मग या मालिकेच्या पंधरा डिसेंबरच्या भागामध्ये सायली छानपैकी केक डेकोरेट करत असते आणि त्याच वेळेला सगळेच जण बड्डेचं डेकोरेशन करत असतात. अस्मिता विचार करते कधी एकदा यांचं डेकोरेशन उरकेल, पण सायलीचं डोकं सतत दुखत असतं आणि तिच्या डोक्यामध्ये सतत नको नको ते विचार येत असतात. त्यावरती आता इकडे कल्पना म्हणते, सायली झालं का, बोलवायचं का अर्जुनला? सायली म्हणते हो आई. पण अचानक तितक्यात चैतन्य येतो आणि अश्विन म्हणतो, हो का, इतक्या लवकर आलास का तू, सगळी तयारी झाल्यावरती ते पण. चैतन्य म्हणतो सॉरी सॉरी, म्हणजे माफ कर हं. सगळेजण आता बड्डेची तयारी करून अर्जुनला उठवण्याची वाट पाहत असतात. इकडे कल्पना म्हणते, सायली अगं आटपलं की नाही, म्हणजे अर्जुनला बोलवायला. पण सायलीच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळंच चालू असतं. कल्पना म्हणते, काय गं तुझी आज सकाळपासून तब्येत नाही आहे का बरी? सायली म्हणते, नाही आई, तसं काही नाही आहे. कल्पना तिच्या पाठीवरून हात फिरवते आणि म्हणते, सायली उरकलं का? सायली म्हणते, हो हो आई झालं. आता सगळेजण अर्जुनला उठवण्याची वाट पाहत असतात. चैतन्य म्हणतो, अरे वा सायली वहिनी खूप सुंदर केक बनवल्यात बरं. सायलीला उचकी लागते आणि कल्पना म्हणते, इतक्या रात्री कुणी तुझी आठवण काढली, तिला पाणी प्यायला देते. इकडे अश्विन सांगत असतो, वहिनी एक दीर्घ श्वास घे बरं. पण काहीही उपाय करून सायलीची उचकी काही थांबायला तयारच नसते. कल्पना म्हणते, इतक्या रात्री तुझी आठवण तरी कोण काढतंय, काहीच कळत नाहीये बाबा. तोपर्यंत कविता झोपलेली असते आणि झोपलेल्या कवितालाच म्हणजे प्रतिमाला हे सगळं आता दृश्य अपघाताचं दिसत असतं. तिच्या डोक्यामध्ये तेच विचार, तेच सगळं चालू असतं आणि त्याच रात्री तिला हे सगळं दिसत असतं आणि एकदम झोपेतून धाडकन ती उठते. झालेला ॲक्सिडेंट, याच्यामध्ये आपल्यासोबत दुसरं कोणीतरी होतं, या सगळ्या आठवणी तिला खूप त्रास देत असतात आणि प्रतिमा उठून बसते. उठून बसलेल्या प्रतिमाला आपण स्वतःच त्या ॲक्सिडेंटमध्ये दिसायला लागतं आणि ती खूप घाबरते. कुसुम झोपलेली असते, प्रतिमा एकटीच उठून बसते आणि आता काय हे आपण बघितलं तिला विश्वासच बसत नसतो. तोपर्यंत इकडे आता प्रिया सांगत असते, तुमचं काय चाललंय, तुम्ही एकदम शांतपणे काय मला सांगायचंच ना की आज तो ॲक्सिडेंट झाला होता, अर्जुनचा वाढदिवस आहे म्हणून. यावरती नागराज म्हणतो, ते सगळं जाऊ दे, मी तुला आज दाखवणार आहे ना ते सगळं बघून घे, हे बघून घे म्हणजे तुला तिकडे वावरणं सोपं जाईल. असं म्हणत लहानपणीचा अर्जुनच्या बड्डेचा व्हिडिओ, जो ज्या बड्डेला अपघात झालेला असतो तोच व्हिडिओ तो प्रियाला दाखवतो. प्रिया म्हणते, आता मला कोणी काही विचारलं तरी मला सांगायला सोपं जाईल. सगळेजण इकडे आता अर्जुनला उठवण्याची वाट पाहत असतात. कल्पना म्हणते, जा अश्विन घेऊन ये की त्याला. अस्मिता म्हणते, जा लवकर, किती वाजले बघा, किती वाजता बड्डे सेलिब्रेट करणार. तोपर्यंत सायली म्हणते, मला असं वाटतंय आपण अर्जुन सरांना उठवायला नको जाऊया, आपण एक काम करूया, त्यांना कॉल करा, कॉल केल्यावरती मी बाजूला नाही म्हटल्यावरती ते येतील पटकन. ही आयडिया सगळ्यांना आवडते, पण इकडे सायलीची उचकी काही थांबतच नसते. अश्विन तोपर्यंत कॉल करतो, अर्जुन कॉल उचलतो आणि पाहतो तर काय अश्विनचा कॉल आणि बाजूला सायली नाही. मग सायली सायली कुठे गेलात तुम्ही असं म्हणत अर्जुन खाली येतो, हॉलमध्ये येतो आणि मग एकदा सगळेजण हॅपी बर्थडे अर्जुन असं म्हणत अर्जुनला विश करतात. अर्जुन खूप खुश होतो. सगळेजण त्याला सरप्राईज पार्टी देतात. अर्जुनला खूप आनंद होतो आणि कल्पना येते आणि म्हणते अर्जुन तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. चैतन्य येतो, सगळेच जण विश करतात. अर्जुन म्हणतो अरे बापरे, म्हणजे तुम्ही या सरप्राईज पार्टीची तयारी करत होत का? मला वाटलं तुम्ही सगळे माझा वाढदिवस विसरलात की काय. कल्पना म्हणते असं कसं शक्य आहे, आम्ही तुझा वाढदिवस विसरू असं होईल का? सगळेजण अर्जुनला विश करतात, मिठी मारतात, त्याला आता चांगल्या शुभेच्छा देतात. मग अर्जुनचं लक्ष तिथे असलेल्या एका बाऊलकडे जातं. त्यावेळेला आता मात्र सगळेजण सांगतात अरे अर्जुन सगळी तयारी सायली वहिनीने केली हं. अश्विन म्हणतो हो, यावेळची सगळी तयारी सायली वहिनीची आहे, केकसुद्धा तिने स्वतःच्या हाताने बनवलाय. अर्जुन खूप खुश होतो आणि सायलीकडे पाहायला लागतो. तोपर्यंत आता मात्र सायलीची उचकी काही थांबतच नसते. इकडे आता विमल म्हणत असते अर्जुन दादा हे बरोबर नाही आहे हं, म्हणजे आता खाली आल्यावर तरी सायली बहिणीची आठवण काढणं थांबवा असं म्हणत सगळेजण अर्जुनला मुद्दाम चिडवत असतात. तोपर्यंत अश्विन म्हणतो हो हो अर्जुन अरे थांब आता. सगळेजण हे करत असताना इकडे आता केक कटिंगची वेळ येते. सायली म्हणते सर तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्यावरती आता इकडे अस्मिता म्हणते किती वाजता केक कापायचा आहे, आजच होईल ना कापून? यावरती अर्जुन म्हणतो हो कापीन आणि तुला थोडासा खायला पण देईन. पण अर्जुन केक कापायला जाणार तर त्याला आपल्या आधीच्या वाढदिवसाची आठवण येते. रविराजांच्या शिवाय कधीही वाढदिवस साजरा केला नाही ही आठवण येते आणि तो विचार करतो सिनियर येईल का माझ्या वाढदिवसाला. त्याला आता लास्ट इयरच्या बड्डेची पण आठवण येते ज्यावेळेला रविराजांनी स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केलेला असतो आणि तो इकडे तिकडे पाहतो. तितक्यात त्याला हॅपी बर्थडे अर्जुन असा रविराजांचा आवाज ऐकू येतो आणि अर्जुनच्या चेहऱ्यावरती एक वेगळं स्माईल येतं. आणि आता चमत्कार म्हणजे रविराज आल्यावरती सायलीची उचकी थांबते सुद्धा. सायली म्हणते रविराज सर तुम्ही आलात, या या. आता मात्र सगळेच जण आतमध्ये येतात तेव्हा विमल म्हणते कसं आहे बघा ना सायलीताई, म्हणजे रविराज सर आले आणि तुमची उचकी थांबली असं म्हणत सायली आता आता इकडे पाहतच बसते. विमलने अचूक पॉईंट पकडलेला असतो. त्यावरती लगेचच अस्मिता म्हणते काही नाही, योगायोग असतो हा. अर्जुन म्हणतो हो हो योगायोगच आहे. त्यावरती कल्पना म्हणते या या लवकर या, वेळेत आलात तुम्ही, छानपैकी अर्जुनचा बड्डे आपण सगळ्यांनी मिळून सेलिब्रेट करूया, माझ्या विनंतीला मान देऊन तुम्ही आलात ना, तुमचे खूप खूप आभार. त्यावरती अस्मिता म्हणते बघितलंस का या सायलीने अगं तन्वी स्वतःच घरी केक बनवलाय, म्हणजे किती डाऊन मार्केट. यावरती प्रिया म्हणते हो आश्रमात सुद्धा आम्ही हिला किती म्हणायचो कुणाचा बड्डे असला की बाहेर चल, पण हिलाच सगळं करायचं असायचं, सगळं घरच्या घरी हीच करायची असं म्हणत मुद्दाम आता दोघे जणी मिळून सायलीचा अपमान करत असतात. प्रताप म्हणतो चला चला केक कट करूया. मग अर्जुन केक कट करतो, सगळेजण त्याला विश करतात, अर्जुनला पर्सनली शुभेच्छा देतात, त्याला मिठी मारून त्यासोबत फोटो काढतात. अश्विन आणि चैतन्य फोटो काढत असतो. आता मात्र एक एक करत अर्जुन सगळ्यांना केक भरवताना तो मागे बघतो, प्रतिमा आत्याच्या फोटोकडे बघतो आणि त्याला पूर्णाजीची खूप आठवण येते. अर्जुन म्हणतो आज प्रतिमा आत्याची आठवण तर येते, पण दरवर्षी माझ्या वाढदिवसाला पूर्णाजी असते तिची कमी भरून काढायला, पण आज पूर्णाजी पण नाहीये, पूर्णाजीला व्हिडिओ कॉल करूया का?
यावरती तन्वी म्हणजेच प्रिया म्हणते, बारा वाजता झोपल्या असतील ना त्या. यावरती अर्जुन म्हणतो, हो हो, first time you are right असं म्हणत अर्जुन फोन नाही लावत. त्यानंतर आता मात्र इकडे कल्पना म्हणते, मला खात्री आहे, मला खात्री आहे की सगळं काही ठीक होईल आणि पुढल्या वर्षी आपल्यासोबत प्रतिमा वंस बर्थडे सेलिब्रेट करायला असतील. यावरती सायली म्हणते, हो मला सुद्धा खात्री आहे लवकरात लवकर प्रतिमा आत्या येतील. यावरती प्रिया विचार करते, झालं लाईमलाईट घ्यायची म्हटली की ही आली कडमडायला आधी समोर. रविराज सुद्धा आता विचार करतात, नाही नाही माझ्याकडे इतका वेळ नाही आहे पुढल्या वर्षीपर्यंत, लवकरात लवकर प्रतिमा तुला मला शोधून काढायलाच पाहिजे. अर्जुन आता सगळ्यांना केक भरवत असतो. कल्पनाला केक भरवतो, एक एक सगळ्या माणसांना केक भरवतो. सायली मात्र बाजूला फक्त उभी असते, ती काही समोर येत नसते. इकडे अस्मिता केक खाते आणि अर्जुनचा सगळ्यांना केक भरवून झाल्यावरती रविराज मात्र आता स्वतःशीच विचार करतात की प्रतिमा अजूनही तू पनवेलमध्ये असून सुद्धा माझ्या समोर का येत नाहीयेस. आणि आता इकडे प्रताप म्हणतो, काय रे रविराज कसला विचार करतोयस असं म्हणत तो रविराजांना विचारातून बाहेर आणतो. त्यावेळेला आता मात्र चैतन्य म्हणतो, सायली वहिनी तुम्ही केक भरवा की, सगळ्यांनी केक भरवला. मग सायली केक भरवण्यासाठी समोर येते. केक भरवण्यासाठी सायली समोर येते, तिला ऑकवर्ड वाटत असतं. ऑकवर्ड वाटणारी सायली आता पुढे पुढे यायला लागते आणि आता पाहते तर काय, तिचं लक्ष नसताना ती तो केक तो केक आता मात्र अर्जुनच्या गालालाच लावून टाकते. सगळेजण हे पाहत असतात आणि रविराजांना तर रविराजांना आता मात्र लहानपणीची आठवणच आठवते. लहानपणीसुद्धा तन्वीने अर्जुनच्या गालालाच केक लावलेला असतो आणि सेम तसंच होत असतं, इतिहासाची पुनरावृत्ती होत असते आणि रविराज हे दृश्य पाहतच बसतात. सायली म्हणते, sorry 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 sir. Arjun म्हणतो, गडबड घोटाळा आणि सगळेच जण हसायला लागतात. सायली आता तो केक बाजूला ठेवते. सगळ्यांनाच आता मात्र सायलीचं कौतुक वाटतं, कारण सगळ्यांना सायलीने हसवलेलं असतं. चैतन्य म्हणतो, वा वा वा, म्हणजे गालाला केक लावण्याची ही नवीनच पद्धत. सगळेजण हसून खेळून वाढदिवस साजरा करतात. सायली मात्र थोडी ऑकवर्ड असते आणि आजच्या दिवसाला तिला होणारा त्रास फक्त तिलाच जाणवत असतो. दर दिवशी म्हणजे दरवर्षी या दिवसाला होणारा त्रास सायली एकटीच सहन करत असते. तोपर्यंत सायली विचार करते, दरवर्षी हा त्रास याच दिवशी होण्याचं कारण तरी काय, आणि मी घरात कुणालाही सांगितलेले नाहीये की आज माझा सुद्धा वाढदिवस आहे किंवा याच दिवशी मी आश्रमात आले होते. तोपर्यंत इकडे रात्रीच्या वेळेला प्रतिमाला खूप मोठं स्वप्न पडतं अपघाताचं आणि ती डायरेक्ट उठते. उठून ती आता घराबाहेर जायला निघते. कुसुम म्हणते, प्रतिमाताई कुठे चाललात तुम्ही? यावरती प्रतिमा म्हणते, मी देवळात चालले. आता मात्र कुसुम म्हणते, अहो इतक्या रात्रीचं कुठे चाललात, नका नका इतक्या रात्री कुठे जाऊ नका तुम्ही. यावरती प्रतिमा म्हणते, नाही नाही काहीही झालं तरी मला देवदर्शन घ्यायलाच पाहिजे. कुसुम म्हणते, नाही नाही मी तुम्हाला इतक्या रात्री जाऊ देणार नाही. पण प्रतिमा ऐकायला तयार नसते. तिला पडलेल्या स्वप्नामुळे किंवा तिला आठवलेल्या वीस वर्षाच्या आठवणीमुळे प्रतिमा एकदम बेफाम झालेली असते आणि काहीही करून तिला त्या देवळात जायचंच असतं. कुसुम तिला थांबवत असते.
तोपर्यंत इकडे रविराज आता घरी जायला निघतात. त्यावेळेला सायली त्यांना थांबवते. रविराज सर थांबा ना असं म्हणत रविराजांना थांबवून आता सायली त्यांच्या पाया पडते, त्यांचा आशीर्वाद घेते. रविराज सुद्धा सुखी राहा बाळा, औक्षवंत हो असा तिला आशीर्वाद देतात. एकाच दिवशी सायलीला आई वडिलांचा दोघांचाही आशीर्वाद मिळालेला असतो. नियतीने अखेर सायलीसोबत खूप मोठा न्याय केलेला असतो. सगळेजण हे दृश्य पाहत बसतात. प्रियाचा मात्र नुसता जळफळाट होत असतो.